नमस्कार सर्वांना, राधे राधे. कसे आहात सर्वजण? हो, माझ्यासोबत तुम्हीही छानच असाल. आणि इथे पाहत असाल तर मी हा ब्लॉग सकाळ सकाळ 6:30ला स्टार्ट केला आहे. अँड एव्हरीवन is thinking की कुठे एवढ्या सकाळ सकाळ. तर इथे पहा, आम्ही सगळेजण उठलो होतो, इवन दो चिमुताई. तुम्ही पाहत असाल किती फ्रेश आहे ती माझी गोंडसताई. कधी पण उठा, touchwood, she is always fresh. तर मी, माझी मम्मी, माझ्या सासूबाई, माझे हजबंड आणि चिमुताई, आम्ही सगळ्यांनी उठून आधी फ्रेश होऊन आंघोळ वगैरे मस्तपैकी करून गाडीची पूजा केली आणि आम्ही निघालो. तर तुम्ही वंडर करत असाल की कुठे निघालेत एवढ्या सकाळ सकाळ. तर हे पहा, सगळेजण एवढे फ्रेश आहेत आणि आम्ही सकाळ सकाळ निघालो होतो काळूबाईच्या दर्शनाला, जे की वाईमध्ये आहे आणि म्हणजे वाईमधून तुम्हाला जाता येतं. तर आम्ही दोन ठिकाणी ठरवली होती, एक जेजुरी आणि एक वाईचं. तर मग पहिलं आम्ही म्हटलं की वाईला जाऊन नंतर पुढे स्टार्ट करावं. आणि असंच पाहत असाल की इथून ऑलमोस्ट 70 ते 80 किलोमीटर आहे पुण्यापासून. आणि मी आणि चिमुताई ॲज युजल आमचा अवतार खराब तो खराबच असणार आहे. कितीही फ्रेश होऊन या, पण बाहेर जाऊन अवतार खराब होऊन जातो. तर तुम्ही ते पाहत असाल, इथे जाण्यासाठी ना तुम्हाला मेन म्हणजे एवढे छान छान जे निसर्ग दिसेल ना, डोंगर वगैरे खूप छान, खूप छान. म्हणजे एक तर तिथे थंडीही होती आणि थंडीमध्ये ते धुके पडली होती. धुक्यांमध्ये हे जे थोडं थोडंसं ऊन निघत होतं ना कवळं कवळं, आणि त्यामध्ये हे वेदर भाईसाहेब खूप मस्त आहे. तर I would suggest की तुम्ही नक्की जावा. तुम्हाला माहीतच असेल काळूबाईचं मंदिर जे आहे वाईमध्ये आहे आणि तिथे तो डोंगराळ भागामध्ये आणि ते खूप फेमस वगैरे आहे. खूप त्याच्या गोष्टी वगैरे आहेत, रहस्यमय गोष्टी आहेत खूप साऱ्या. आणि इथे आम्ही थांबलो होतो कारण की आम्ही खूप 6:30ला निघलो होतो, तर काही नाश्ता वगैरे करून नाही निघालो, असंच निघालो होतो. चिमुताईला तर मी न अंघोळ करता तसंच उचललं होतं. तर आम्ही इथे थांबलो भोरमध्ये. जाता जाता भोर लागतो, तर भोरमध्ये आम्ही मिसळचा वगैरे मस्त नाश्ता केला. आणि चिमुताईला पण आम्ही थोडंफार भजी वगैरे दिली, कारण की तिला आता पण स्टार्ट करणार आहे आम्ही थोड्या थोड्या बाहेरच्या गोष्टी देण्यासाठी, म्हणजे सवय लागायला. That's only की ती तिखट वगैरे खाऊ शकते. तर अशा प्रकारे मस्तपैकी सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला. आमच्या चिमुताईने काय नाही, फक्त पावच पाहत होती ती. मला भीती वाटते ॲक्च्युली तिला पाव द्यायला, पण कधी काही ऑप्शन नसेल तर मी ते सजेस्ट करते. अदरवाईज मी कितीही थकलेली असेल तरी पण मी तिच्यासाठी काहीतरी हेल्दी बनवणारच. आणि तसंच मग माझ्या चिमुताईचा आधी तुम्ही ब्लू ड्रेस पाहत असाल आणि आता येलो. तर मी सगळं पॅकिंग करून ठेवलं होतं. जसं सगळ्यांचा नाश्ता झाला, तिला मस्त फ्रेश वगैरे केलं, तिला क्लीन केलं आणि चांगले टकाटक.
तर इथून तुम्ही पाहत असाल मस्तपैकी असं वेदर होतं, थोडंसं ऊन वगैरे पडलं, थोडं थोडं जास्तच ऊन होतं. 10 वाटत पण नाही आहे 9-10 वाजलेत म्हणून, एवढं छान असं कडक ऊन होतं. कारण की आम्ही सकाळी निघलो होतो तर आम्हाला एवढं ट्रॅव्हलिंग कळलं नाही आहे. 2 ते 2.5 तासाचा रस्ता आहे मेन वाईपर्यंत जाण्याचा. तर आम्हाला एवढं समजलं नाही की एवढं ऊन वगैरे आहे. आणि आमची चिमुताई पहा, तिची मस्तपैकी झोप होते, मस्त फ्रेश वगैरे असते आणि चला घुमी घुमी, तिला सवय झाली ॲक्च्युली. तिला आम्ही खूप फिरवलं आहे, तुम्ही मागच्या ब्लॉग्समध्ये पाहतच असाल. तर it's okay. मग माझी आणि माझी चिमुताईची मस्तपैकी मस्ती चालू होते. हमारी मस्ती कभी रहतीच नाही, रुकतीच नाही. तरी ते पहा कन्स्ट्रक्शनचं पण काम होतं. ॲक्च्युली नवीन रस्ते बनवतात आहे, तर जर तुम्ही आधी जात असाल तर आधी तुम्हाला तिथे थोडे खडबुडे रस्ते भेटतील, पण आता नवीन रस्ते स्टार्ट केलेत ना तर खूप छान वगैरे हे केलं आहे, रोड्स केलं त्यांनी. आणि तुम्ही त्याच्यावर अकॉर्डिंगली अजून खूप कन्स्ट्रक्शन चालू आहे, बट जिथून तुम्हाला जायचं आहे तिथे खूप छान आहे आणि I do recommend की नक्की जा. तर आम्ही बघत होतो, माकडं वगैरे आम्हाला दिसत होते, पण अनफॉर्च्युनेटली आम्ही पूर्ण भोर क्रॉस केलं, पण आम्हाला कुठलंच फळांचं दुकान नाही दिसलं, कारण की थंडी होती ना, थंडीमध्ये आता दुकानं लेटच उघडतात आहे. आणि हे पहा माझ्या सासूबाई <laughs> त्या मस्त मजेत वगैरे होत्या. आणि इथे पहा आम्ही पोहोचलो. माकडांना तर काही देऊ नाही शकलो, पण तुम्ही जर जात असाल ना तिकडे तर प्लीज त्या डोंगराळ भागातनं जाताना माकडांसाठी काहीतरी घेऊन जावा. आम्ही खूप लवकर निघालो होतो, त्याच्यामुळे काही घ्यायला जागाच नाही भेटली. तर आम्ही इथे पोहोचलो काळूबाईच्या मंदिराच्या पायथ्याशी आणि इथे तुम्ही पाहत असाल खूप सारे स्टॉल, दुकानं वगैरे लागलेली आहेत. माझी चिमुताई त्याचं एक्साइटमेंटच होती, कुठे आणले आता मम्मानी. ती ऑलमोस्ट 6 महिन्याची होती तेव्हा आम्ही तिला इथे ट्रिप केली होती, म्हणजे तिचं दर्शन घेऊन त्यांना दर्शनासाठी आणलं होतं. आणि आता ती ऑलमोस्ट 1.5 वर्षाची आहे, परत आणलो. मग तिथेच आम्ही तिथे ओटीचं वगैरे सामान घ्यायला स्टार्ट केलं. ह्या सगळ्या गोष्टी हे माझ्या मम्मीने मला शिकवल्या आहेत की असं ओटीचं सामान घ्यायचं, असं घेऊन जायचं, हे करायचं, ते करायचं आणि ब्ला ब्ला थिंग्स. तर मस्तपैकी टिक्का वगैरे लागणं चालू होतं चिमुताईच्या छानपैकी. आणि ते तुम्ही पाहत असाल खूप लोकं नव्हती, कारण की आम्ही ज्या दिवशी गेलतो त्या दिवशी बुधवार होता. तर देवीचा वार जो असतो तो मंगळवार आणि शुक्रवार असं म्हणतात, तर त्या दिवशीच खूप गर्दी असते तिथे. तर तुम्हाला जायचं असेल ना तर I would suggest की असं वार बघून जावा ज्यामध्ये की तुम्हाला गर्दी नाही लागणार आणि तुम्हाला आरामशीर दर्शन वगैरे करायला भेटेल. नाहीतर जेव्हा तुम्ही पाहसाल ना गर्दी खूप असते इथे, बिलकुल पण तुम्हाला चालायला वगैरे जागा नसते, एवढ्या पायऱ्या भरून असतात. तर आमची चिमुताईची ते एक्साइटमेंट खूप भारी, कारण की ऊन जेवढं तुम्हाला दिसतंय ना त्याच्या डब्बल तिथे थंडी पण होती सेम क्वांटिटीमध्ये, कारण की ते डोंगराळ भागात आहे. आणि इथे पाहत असाल तिला कुकुशी भेटली, पण कुकुशी पटपट खेळून निघाली ती पुढे, कारण की तिला होतं पुढे जायचं म्हणून. आणि इथे मी इथे तर मागे खूप कन्स्ट्रक्शन चालू आहे, पण हे जे जर तुम्ही आधी इथे व्हिजिट केलं असेल ना तर तुम्हाला माहिती तिथे पूर्ण लाईनी लाईनीमध्येच आतमध्ये दर्शनाला जावं लागतं. पण टचवूड आज गर्दी नव्हती आणि खूप इझिली आमचं दर्शन होत होतं इथे. त्याच्यामुळं मग हा छान दिवस झाला, कारण की थंडीमुळे लोकं बाहेरही पडत नाही आहे आणि वीकडेज आहे तर लोकांना तेवढा टाईम नाही भेटला आहे म्हणजे तिथे यायला. आता हे मार्ग आम्ही आमचा हा प्लॅन कसा झाला, because मार्गशीर्षचे गुरुवार चालू आहेत, तर त्या गुरुवारमध्ये म्हटलं एकदा दर्शन झालेलं खूप छान असतं. तर हे मुख्य द्वार आहे जिथून की तुम्हाला आतमध्ये जायचं असतं दर्शनासाठी. तुम्ही इथे पाहत असाल सगळ्यांच्या गळ्यात माळा वगैरे, म्हणजे खूप सारे प्रथा आणि रिच्युअल्स असतात. तर हे जे राईट साईडला आहे ना, तर हे पहा एकदम समोर आमचे हे थांबलेले आहेत आणि हे जे ग्रीन दिसत आहे त्या ग्रीनमधून तुम्हाला लाईनी लाईनीमध्ये येऊन हे मेन द्वारे, ह्या द्वारातून आतमध्ये जायचं असतं देवीच्या दर्शनासाठी. आणि इथे घंटी वगैरे एवढा मोठा आहे ते मी खूप वेळा ट्राय केला पण मला वाजलंच नाही <laughs> कारण की खूप मोठं होतं ते. आणि अशा प्रकारे बघा तुम्ही, आज गर्दी नाही आहे त्याच्यामुळे नाही का पटपट दर्शन होतं आहे. अदरवाईज तुम्ही जर मंगळवारी आणि शुक्रवारी जात असाल ना तर मग मजा येईल. तिथे एवढी गर्दी की तुम्हाला थांबायला पण जागा नसते. तर इथे पहा, म्हणजे हे मंदिरच्या आधी एकदा आधी जे सिलेंडर ब्लास्ट झाला होता मे बी असं काहीतरी, म्हणजे ना खूप साऱ्या गोष्टी होत्या तिथे. आता कोणी काला जादू तंत्र मंत्र ब्ला ब्ला थिंग्स म्हणतात, आपल्याला त्याच्या तेवढ्या डीप जायचंच नाही आहे. तर काहीतरी ते सिलेंडर वगैरे घेऊन गेले ते वरती आणि जे पण त्यांचे रिच्युअल्स करत असतात त्याच्यामुळे ते ब्लास्ट झालं होतं आणि सगळं काही ते जळालं होतं. इवन दो फक्त मंदिर राहिलं, बाकी कुठल्याही आणि कुठल्याही असं म्हणजे माणसांना वगैरे तिथे धक्का नाही लागू दिला. त्याच्यामुळे मग ते सगळं झाल्यावर आणि हे खूप आधी असं नव्हतं, हे खूप असं नॉर्मल होतं. त्या मंदिरात जाण्यासाठी जे आधी मम्मी मला घेऊन जायची ना तेव्हा असे दगडं वगैरे होते आणि त्या डोंगरात चढणं म्हणजे बापरे पायाची वाट लागायची. आता ऑलमोस्ट 100 ते 150 काहीतरी स्टेअर्स आहेत, तेवढ्या तुम्ही चढू शकतात इझिली आणि काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे नॉर्मल आता खूप छान केलं आहे ॲक्च्युली त्यांनी. तरी ते मांगीर बाबाचं पण एक मंदिर आहे, तेही तुम्ही दर्शन नक्की घ्या. आणि ते पहा मणिमाऊताई, आणि ॲक्च्युली ते रिच्युअल्स आहे, त्यांना ते जे पण एग वगैरे देतात ते त्यांच्या अकॉर्डिंग असतं. तर ते मणिमाऊ पूर्णपणे तिथेच टपून होती की मला कधी ते खायला भेटेल म्हणून, आणि ते छान वाटलं मला पाहून. तर थोडंसं तिचाही शूट केला. आणि ते जे मेन तेल वाहनं म्हणतात वाटतं देवीला, म्हणजे असं बोलतात, मलाही माहीत नाही आहे जास्त, माझी मम्मी सांगते मला. तर इथे जे असतं ना प्रत्येकाचे, म्हणजे जर तुम्हाला देवीला तेल वाहायचं असेल तर इथे तुम्ही त्यांना पैसे द्यायचे आणि एका जणांच्या नावावर, फॉर एक्झाम्पल आता माझं नाव, माझ्या मम्मीचं नाव, माझ्या ह्यांचं नाव, चिमुताईचं, मग माझ्या सासूचं, असं झालं तर ते तुम्ही नावं टाकू शकता त्याच्यामध्ये. असं हात धरतात ते त्या पळीला आणि तेल वाहायचं त्यांच्या अकॉर्डिंग, ते पण एक रिच्युअल्स आहे. तर मग माझ्या सासूनी पण तसं केलं, माझ्या मम्मानी पण केलं. माझ्या मम्मानी माझ्या भावाचं, वहिनीचं, तिचं आणि आमच्या घरात 2 डॉग्स आहेत त्यांचं वगैरे सगळ्यांचं नाव घेतलं. तसं माझ्या सासूबाईंनी आमच्या घरातले माझे नणंद वगैरे, मी, त्यांची तिची लेकरं, माझी लेकरू, म्हणजे ह्यांचं ते झालं. आणि आमच्या ह्यांनी परत तीच नावं रिपीट केली, म्हणजे आम्ही दोनदा दोनदा सेम नावं, त्यांना माहीतच नाही ॲक्च्युली काय होतं आहे, तर त्यांनी ते डबल डबल झालं. तर ते झाल्यानंतर आमचं सगळ्यांचं मस्तपैकी दर्शन झालं आणि आम्ही निघालो. इथे आम्हाला कुकू भेटला, पण ऑनेस्टली वरती तर काहीच नव्हतं खायला देण्यासाठी त्यांना आणि ते खूप वाईट वाटलं. नाही तर आम्ही दरवेळेस येतो ना, आम्ही दरवेळेस काही ना काहीतरी माकडांसाठी घेऊन येतो, नक्की त्यांना देतो आवडीने आणि ते छानही वाटतं. तर मग इथे माझी मम्मा बसली, तिला ती वेणी खूप आवडते, त्याच्यामुळं तिचं चालू झालं होतं, मैं तो गजरा लगाऊंगी. <laughs> तर आणि यानंतर आमच्या चिमुताईने घेतलेला 20 रुपयाचा फुगा हा 2 मिनिटात तोडलेला आहे. मग आम्ही म्हटलो मस्तपैकी ते फोटोज वगैरे छान येतात, तर तिला म्हटलं घे बसून, मी फोटोज वगैरे पटपट क्लिक करून घेते, दर्शन वगैरे करून घेतो म्हटलं आणि निघूया, कारण की अजून पुढेही जायचं होतं. तर मग थोडीशी मम्मा बसली शेंगा वगैरे खाण्यासाठी. आमच्या शेंगा खाण्याच्या स्टार्ट झाल्या. हे पहा, 10-10 20-20 रुपयाचं होतं. तिचं बोलणं चालू होतं, ह्यांची ही नोट चालत नाही, त्यांची ती नोट चालत नाही. भाई, हे सगळीकडे बरं का, कुठलीही नोट आपल्याकडनं जरी फाटली तरी ती चालत नाही असंच म्हणतात. आम्ही ह्यांच्याकडनं घेतले व्हॉट्सॲपवर, पण बँकेत ती चालती. That is the main thing. ठीक आहे. तर दोन आम्ही असे शेंगा उकळलेल्या होत्या, त्या घेतल्या खाण्यासाठी आणि नंतर खाली उतरलो. खाली उतरल्यावर मस्तपैकी जे पण होतं इथे बांगड्या वगैरे भरायच्या असतात, म्हणजे ज्यांना हौस आहे ते भरतात, ज्यांना नाही ते नाही. तर मग मी आणि चिमुताई बसलो, आम्ही ज्यूस प्यायला स्टार्ट केलं, कारण की आम्हाला ज्यूस प्यायचा होता. माझी मम्मी आणि यांनी सासूबाईंनी बांगड्या वगैरे भरून घेतल्या आणि मग आम्ही आरामशीर निघालो. तसंच जाता जाता मग आम्हाला दुसऱ्या वेने जायचं होतं. तर होप तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल. Thanks for watching.